चॅम्पियन्स कराटे क्लब आयोजित राज्यस्तरीय कराटे स्पर्धा संपन्न. श्रीवर्धन येथील कुलकर्णी सभागृहात चॅम्पियन्स कराटे क्लब रायगडतर्फे राज्यस्तरीय कराटे स्पर्धा संपन्न झाली. रायगड, पुणे, ठाणे, मुंबई, सातारा, सांगली, कोल्हापूर अशा जिल्ह्यातील 200 मुलामुलींनी स्पर्धेत सहभाग नोंदवला. स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून doctor Madhukar Dhawale, national volleyball player Ajit Mapuskar तसेच ॲडव्होकेट संतोष सापते यांची उपस्थिती लाभली. संपूर्ण स्पर्धेमध्ये वेगवेगळ्या गटामध्ये अव्वल ठरलेल्या गटातील विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. रायगड जिल्ह्याकडून खेळणाऱ्या विक्रांत खांडेकर, विहान विचारे, रुजुला यवतकर तसेच मृदुनी जोशी यांचा आकर्षक चषक आणि रोख रक्कम देऊन सत्कार करण्यात आला. आनंद जोशी, sanwadmarathilive, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.